नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्रा युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. दुबईमध्ये भारतीय कांद्याला मागणी वाढली, दुबईमध्ये कांदा बाजारभाव वाढले, कांदा भडकणार, निर्यात सुरू. अतिवृष्टीनंतर कांदा बाजारभावामध्ये जे काही बदल झालेला होता, दुबईमध्ये भारतीय कांद्याला निर्यात वाढलेली आहे. कांदा बाजारभाव चार हजार रुपयाच्या पार जाणार. काय आहे सविस्तर बातमी, चला तर जाणून घेऊया. गेल्या काही दिवसापासून शेतकरी वर्ग जो कांदा बाजारभावामुळे रखडलेला होता, आता केंद्राकडून आणखी काही देशांमध्ये कांदा निर्यातीला परवानगी दिलेली आहे. यामध्ये महत्त्वाचे देश जे आहे त्यामध्ये बांगलादेश असेल, त्याचबरोबर श्रीलंका असेल, त्याचबरोबर दुबई असेल. या तीन महत्त्वाच्या देशांमध्ये आता ग्रीन सिग्नल दिलेले आहे. भारतीय कांदा या तीन देशांमध्ये जाणार आहे. या तीन देशांमध्ये जर कांदा गेला तर त्या ठिकाणी चांगला बाजारभाव मिळणार आहे. परिणामी भारतीय कांद्याला मोठ्या प्रमाणात बाजारभावामध्ये वाढ पाहायला मिळणार आहे. पहिलं मार्केट आपण जर बघितलं, बांगलादेश मार्केटमध्ये चांगला कांदा बाजारभाव मिळत आहे. परिणामी देशांतर्गत कांदा बाजारभाव थोडेसे वाढलेला आहे. गेल्या काही दिवसामध्ये इलेक्शन होते, त्यामुळे कांदा बाजारभाव रखडलेला होता, परंतु आता इलेक्शन बऱ्यापैकी संपलेलं आहे आणि कांदा निर्यातीचा मार्ग मोकळा झाला आहे. बांगलादेशमध्ये जवळजवळ पंधराशे परवाने मिळाले आहे. आता दुबईमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात कांदा त्या ठिकाणी आपल्याला जाताना पाहायला मिळणार आहे. दुबईमध्ये किती कांदा जाणार, किती कशी निर्यात होणार हे आपल्याला इथून पुढं बघायचं आहे. कारण का भारतीय कांदा जो निर्यात होतो यामध्ये दुबई, बांगलादेश आणि श्रीलंका या तीन देशांचा मोलाचा वाटा आहे. दुबईमध्ये जर सध्या जर जर बघितला तर पन्नास पंचावन्न रुपये कांद्याचा दर आहे. भारतीय कांद्याला त्या ठिकाणी चाळीस रुपये जरी दर गेला तरी खर्च वगैरे जाता तीस पस्तीस रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती येणार आहे. याचा फायदा जो काय शेतकऱ्यांना होणार आहे. भारतीय कांदा सध्याचा दर जर बघितला, लाल कांदा मोठ्या प्रमाणात तेजीत आलेला आहे. वीस पंचवीस तीस रुपयापर्यंत कांदा बाजारावर गेलेला आहे. येत्या काही दिवसामध्ये अजून तो कांदा बाजार तीस ते चाळीस रुपयापर्यंत जाण्याची शक्यता आहे. मोठ्या प्रमाणात कांदा जर निर्यात झाली, कारण का यावर्षी डिसेंबर जानेवारी कांद्याचा टंचाईचा काळ सुरू झालेला आहे. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे अतिवृष्टी आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे दक्षिणेकडे मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे, पाऊस झालेला आहे आणि जो काय श्रीलंका आहे या ठिकाणी चक्रीवादळामुळे त्या ठिकाणची शेती विस्कळीत झालेली आहे. मग अशा परिस्थितीत आपला कांदा किती देशांना जाणार, निर्यात कशी होणार आणि देशांतर्गत पुरवठा कसा होणार याकडे सर्व देशाचं आता लक्ष आहे. कारण कांदा जो आहे शेतकऱ्यांच्या अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. कांदा निर्यात आणि अर्थकारण जे काय फिरतं कांद्याचं, या सगळ्यावरती कांद्याचं गणित डिपेंड असतं. कारण कांदा जर निर्यात चांगली झाली तर देशांतर्गत कांदा वाढणार आणि याचा फायदा डायरेक्ट शेतकऱ्यांना होणार. पूर्ण देशामध्ये सर्वात जास्त कांदा निर्यात जी होते ती भारतामध्ये होते. त्यातल्या त्यात सर्वाधिक कांदा जो बाजारावर असतो तो महाराष्ट्रामध्ये आणि नाशिकमध्ये या ठिकाणी सर्वात जास्त कांदा बाजारावर मिळत असतो. मग आता जर आपण कांद्याचं गणित बघितलं तर कांदा बाजारावर सध्या तेजीत यायला सुरुवात झाली आहे. पिंपळगाव असेल, लासलगाव असेल, चांदवड असेल, पारनेर असेल, संगमनेर असेल, अहिल्यानगर असेल, पुणे असेल, मुंबई असेल, सर्व ठिकाणच्या मार्केटमध्ये सरासरी कांदा बाजारभाव तीस ते चाळीस रुपये लाल कांदा आणि उन्हाळी कांदा वीस ते पंचवीस रुपयापर्यंत यायला सुरू झाले आहे.
येत्या काही दिवसामध्ये अजून कांदा बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ आपल्याला पाहायला मिळणार आहे. कांदा बाजारभावाची लेटेस्ट अपडेट आपण चॅनलच्या माध्यमातून रोजच्या रोज घेऊन येत असतो. आता बघा, मागच्या वर्षीचा डेटा असा आहे, बांगलादेशमध्ये सर्वाधिक कांदा गेलेला आहे. त्यानंतर मलेशिया, श्रीलंका, नेपाळ, दुबईमध्ये मोठ्या प्रमाणात कांदा जवळजवळ त्या ठिकाणी निर्यात होत असतो. आता आपल्या देशामध्ये किती कांदा बाहेर जाणार, बांधाला त्या ठिकाणी किती बाजारभाव मिळणार हे आपल्याला येत्या काही दिवसामध्ये समजणार आहे. परंतु आता कांदा बाजारभाव इथून पुढच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात तेजीत असणार आहे. कांदा मार्केटची लेटेस्ट अपडेट, कांदा बाजारभावाची सविस्तर चर्चा चॅनलच्या माध्यमातून रोजच्या रोज जाणून घेण्यासाठी आणि कांद्याचे लेटेस्ट बाजारभाव, सोयाबीनचे लेटेस्ट बाजारभाव, तुरीचे लेटेस्ट बाजारभाव, टोमॅटोचे लेटेस्ट बाजारभाव सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून बघण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. येत्या काही दिवसामध्ये कांदा बाजारभाव तेजीत शंभर टक्के जाणार आहे. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आपल्या परिसरात, आपल्या तालुक्यात, आपल्या पंचायत समितीमध्ये किती बाजारभावाची गण आहे हे सांगायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल प्रेस करायला विसरू नका.